दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घोटी शहरातील कळसुबाई मित्र मंडळाने अकरा डिसेंबर रोजी जागतिक पर्वत दिनानिमित्त मणिखांब गावातील प्राचीन वनदेव डोंगरावर विशेष उपक्रम राबवला. या उपक्रमात मंडळाच्या गिर्यारोहकांनी वनदेवाचे पूजन करून पर्वत आणि निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला. कळसुबाई मित्र मंडळ गेल्या तीन दशकांपासून महाराष्ट्रातील गडकिल्ले, पर्वतरांगा व शिखरांवर भ्रमंती करून निसर्गप्रेमींसाठी विविध प्रेरणादायी उपक्रम राबवत आहे. जागतिक संयुक्त राष्ट्र संघाने पर्वतांच्या संवर्धनासाठी अकरा डिसेंबर हा दिवस दोन हजार तीन पासून जागतिक पर्वत दिन म्हणून जाहीर केला. मंडळाच्या गिर्यारोहकांनी निसर्गाचे संरक्षण करण्याचे महत्त्व अधोरेखित करत प्लास्टिक कचऱ्याचा विरोध, वनराई व पशुपक्ष्यांचे संवर्धन तसेच भावी पिढ्यांसाठी पर्वतांचे अस्तित्व टिकवण्याचा संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवला. या उपक्रमात मंडळाचे अध्यक्ष भागीरथ मराडे, संदीप चव्हाण, सुनील चव्हाण, डॉक्टर महेंद्र आडोळे, काळू भोर यांच्यासह असंख्य गिर्यारोहकांनी भारतमातेच्या व शिवरायांच्या जयघोषात उत्साहात सहभाग नोंदवला. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.